जय श्रीराम. प्रेरणा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था गुहा शाखा तांभेरेच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त तांभेरे ग्रामस्थांच्या वतीने राहुरी तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करत ग्रामस्थांच्या वतीने मनोगत व्यक्त करताना प्राध्यापक निमसे सर.
राहुरी तालुक्याच्या विकासाच्या माध्यमातून तालुक्याला शिखरावर नेऊन ठेवलेलं व्यक्तिमत्व स्वर्गीय आदरणीय बाबुराव दादा तनपुरे, तद्वतच ज्येष्ठ व्यक्तिमत्व प्रसादराव बाबुराव दादा तनपुरे यांच्याकडून प्रेरणा घेऊन खऱ्या अर्थानं जनसामान्यांच्या विकासासाठी बचतीची प्रेरणा देऊन अनेक गावोगावी प्रेरणा पतसंस्थेच्या माध्यमातून एक दालन उभारलं गेलं आणि खऱ्या अर्थानं विकासाची प्रेरणा जनमानसात निर्माण केली. असे प्रेरणा पतसंस्थेचे विद्यमान अध्यक्ष श्रीमान सुरेश शेठ बाबळे पाटील, चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि तत्पर व विनम्र कर्मचारी वृंद यांच्या माध्यमातून 2 ऑक्टोबर 1998 रोजी तांभेरे शाखेचा उद्घाटन समारंभ संपन्न झाल्यानंतर अव्याहतपणे गेली 26 वर्ष विनम्र सेवा देत आज 27 वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित तांभेरे ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच सुनील भाऊ शेलार, माजी सरपंच नितीन भाऊ गागरे आणि सर्वच या संस्थेशी जोडलेले, ज्यामध्ये स्थानिक सल्लागार समिती म्हणून माजी सैनिक ताराचंद चंद्रभान गागरे पाटील, सुनू अण्णा गागरे पाटील, डॉक्टर सुधाकर मुसमाडे, श्रीकांतजी मुसमाडे, माजी सरपंच रघुदादा मुसमाडे, तद्वतच आदरणीय बाबासाहेब पाटील गागरे आबा, चंद्रकांतजी काबळे, श्रीराम जन्मोत्सव यात्रा कमिटीचे माजी अध्यक्ष सन्माननीय सचिन भाऊ मुसमाडे पाटील, सर्वांचंच या ठिकाणी या संस्थेच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि या संस्थेच्या पुढील भावी वाटचालीस सर्वांच्या वतीने
प्रेरणा सर्वसामान्यांच्या विकासासाठी, प्रेरणा तरुणांच्या भवितव्यासाठी. ग्रामीण भागातील विश्वसनीय पतसंस्था प्रेरणा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था गुहा. मी सुनाना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. धन्यवाद.